सगळ्यात पहिले समजून घ्या की या वर्षीचा एप्रिल महिन्यापासूनचा जो सतत पडत असलेला पाऊस हा आपल्या भविष्यातील येणाऱ्या द्राक्ष उत्पादनासाठी खूपच त्रास देणारा असा आहे किंवा आपल्यासाठी भविष्यातलं उत्पादन हे चॅलेंज बनवणारा असा आहे. आणि यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीने ज्या उपाययोजना करत आहे त्याच्यामध्ये खूप साऱ्या समस्या येत आहेत. आता या टप्प्यामध्ये आपल्या बागेतील कोणती कामं चालू आहेत, तर आपल्या बागेमध्ये बगलफुटी काढायचं काम चालू आहे. ज्या बागेमध्ये पावसाळ्याच्या पूर्वी किंवा पाऊस चालू होण्याच्या पूर्वी ज्या बागेचा शेंडा मारला गेला होता त्या बागेच्या बगलफुटी काढायचं काम चालू आहे. पण ह्या बगलफुटी काढत असताना सुद्धा आपल्याकडं आता वळीव स्वरूपाचा पाऊस पडतो मित्रांनो, म्हणजे सकाळपासून दुपारी 2-3 वाजेपर्यंत उघडीप मिळते आणि 2-3 नंतर धोधो पाऊस पडतो, आलेला वापसा जातो. अशा कंडिशनमध्ये आपली द्राक्षवेल ही प्रचंड आजारी आहे आणि तिच्या शरीरक्रिया ह्या पूर्णपणे मंदवलेल्या आहेत. आणि अशा कंडिशनमध्ये आपण कोणत्या उपाययोजना करायला पाहिजे?